हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Greed. Greedचा मराठीत अर्थ लोभ, हाव, लालसा, अधाशीपणा, वखवख, पैसा, सत्ता, अन्न वगैरेची जरुरीपेक्षा जास्त असण्याची इच्छा होत आहे. Greedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was driven by greed for money and power. दुसरा वाक्य आहे, She killed him to satisfy her greed. तिसरा वाक्य आहे, His actions were motivated by greed. चौथा वाक्य आहे, He eats because of greed, not hunger.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.